वळूया पुढल्या बातमीकडे. न- शेतकऱ्यांमध्ये नाराजी तरीही विजयाची खात्री. दिंडोरीच्या उमेदवार Bharati Pawar यांनी हा विश्वास व्यक्त केलाय.
की जनतेने हे मान्य केलंय, जनतेला विश्वास आहे आणि दिल्लीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्याच नेतृत्वातलं सरकार येणार आहे हेही लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनता जो काम करणार आहे, जे विकास करणार आहे त्याच्या पाठीशी उभी राहणार आणि त्यामुळे इथलाही जो भाग आहे आपला कांदा द्राक्षाचा जो आपण म्हणतो ओळख असणारा जिल्हा, तर त्याही दृष्टीने आम्ही या प्रश्नावरच काम करणार ही आम्ही सुद्धा एक प्रकारची हमी, एक विश्वास दिलाय आणि त्या दृष्टीने जनता आशीर्वाद देईल हा मला विश्वास आहे.